कवठेमहांकाळ नगरपंचायतमध्ये गणेशोत्सव तयारीची बैठक. आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या वेळेत कवठेमहांकाळ नगरपंचायतीत गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणेशोत्सव शांततेत, शिस्तबद्ध पद्धतीने व उत्साहात पार पडावा यासाठी प्रशासनाने विविध उपाययोजनांवर सविस्तर चर्चा केली. बैठकीत वाहतूक व्यवस्था आणि ट्रॅफिक नियोजन, विशेषतः कवठेमहांकाळ आठवडा बाजारातील वाहतूक कोंडी यावर मार्गदर्शन करण्यात आले. तसेच गणपती विसर्जन ठिकाणी नगरपंचायत कर्मचारी, प्रकाशयोजना, स्वच्छतेची सोय आणि विसर्जन कुंडातील मूर्तीचे योग्य व्यवस्थापन या बाबींवर निर्णय घेण्यात आले. या बैठकीत पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, नगराध्यक्ष रणजित घाडगे, उपनगराध्यक्ष बद्रुहीन शिरोळकर, व्यापारी संघटना अध्यक्ष वैभव बोगार तसेच इतर संघटनांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, नगरसेवक व सदस्य यांची उपस्थिती होती. बैठकीदरम्यान प्रशासनाने नागरिकांना गणेशोत्सव काळात शांतता, सुव्यवस्था आणि स्वच्छतेसाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. या चर्चेतून आगामी गणेशोत्सवासाठी योग्य नियोजन होऊन गणेशोत्सव सुरळीत व सुरक्षित पद्धतीने पार पडेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.